आणि भाजी, हरभऱ्याची भाजी खुडायचं काम लावलंय मला. हे बघा, सगळे गेले मला सोडून आणि मला म्हणे भाजी खुडायची आहे घरी न्यायला. हे बघा, मूड आपला आहे, त्यामुळे मुडपा काढते ते त्या. बघा, जुन्या पद्धती, <laughs> जुन्या पद्धती. हाय फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. आणि आज आम्ही जाणार शेतात. हाय अंशू, इकडे चालू आहे जेवण. हाय काय? हाय देवा. आता तुम्हाला जेवायला बोलवते ना. आम्ही चाललोय शेतात. आणि अंशिकाच्या पायाला थोडंसं बरं झालं तर आईंचा पाय मुरगळलेला आहे. असं आमच्या इथं एक ना एक दुखणं चालूच राहतं. हाय ना अंशू? हा, तुझा पाय बरा आहे ना आता? हम्म? नाही? तुझा पाय दाखव, बरा आहे का? बरं आहे. आणि देवांशचं पण चालू आहे जेवण. हे बघा, हे झालेले रेडी शेतात जायसाठी. मला आता काय म्हणते, म्हणे तुला शेत दाखवून आणतो, नाही तर तू परत म्हणशील का तुम्हाला शेत नाहीये. आता काय असलं बी नसलं बी. आता दोन लेकरं झाले, आता काय मी सोडून जाणार आहे का? हो हो ओ मग कशी चेष्टा करते बघा माझी. चला तर आम्ही आलेलो आहे शेताकडं, औचीनाथ मंदिर लोहारे. हे बघा, हे बघा, आम्हाला शेतात अजून जायचं आहे. तुम्हाला थोडासा गाड्यांचा आवाज येत असेल कारण इकडं रस्ता आहे त्यामुळं. चला. हा, हे बघा.
दम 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 दम. जे केलं तू?
यांना मस्त वाटतंय मंदिरात आल्यावर, है ना? अजून जेवलेले नाहीये. शेतात जाऊनच जेवणा. होय, शेतात जाऊनच जेवण. चला तर आता वापस चाललेलो आहे आपण. आणि गाडी उभी आहे समोर आहे बघा. तुम्ही म्हणता ना अशी गाडी, कारण धान्य न्यायचं आहे शेतातलं, त्यामुळं अशी गाडी. इकडं काय कार्यालय आहे? ऐशा सर्दी. बघा, आम्ही आलेलो आहे शेतात, म्हणजे आम्ही शेतात नाही आलेलो आहे फायनली. ते आमचं शेत करतात ना, काय हो सांगा बरं एकदा.
वाटेने करते त्यांच्या घरी आलेलो.
ते आमचं शेत करतात ना, त्यांच्या घरी आलेलो आहे आम्ही. बघा इथं तर थांबलोय, अजून शेतात जायचंय आम्हाला. आहे ना अंशू? जेवण करायचंय अजून आम्हाला. या बघा, यांनी अवतार कसे केले. यांनी खाल्लेली आईस्क्रीम. हो, हम्म? हम्मा आहे ना? छान आहे का इथं? हम्म? देवांशला हंबा गाई हरू लय आवडती आणि तेच आहे इथं. तर चला. बघा फ्रेंड्स, मला आणलंय शेतात आज आणि भाजी, हरभऱ्याची भाजी खुडायचं काम लावलंय मला. हे बघा, सगळे गेले मला सोडून आणि मला म्हणे भाजी खुडायची आहे घरी न्यायला. हे बघा, ही आली आहे माकडी इकडून ही. मला काम लावून गेले ना तुम्ही? हम्म? मला काय सांगितलं तुम्ही भाजी खुडायला? हम्म? ह्या ताई, हे म्हणजे आमचं नाही का शेत करतात ते बटाईनं. आता ते आपण माझ्यासोबत भाजी खुडतायत. आणि हे बघा, हिचा पाय, हा पाय दुखतोय ना आता. मी कसं घेऊ तुला आता? आपल्याला भाजी भाजी न्यायची नाही भाजी. ये पापा कुठे? हम्म? या काही सगळं शेत आहे आमचं. इथं हरभरा लावलेला आहे, तिकडं बाजरी ज्वारी काहीतरी. आणि अंशिकाचे पप्पा, देवांश आणि आजी गेलेले आहे तिकडं. आम्ही खुडतोय इकडं भाजी. चल, हा घेते घेते. हे बघा, हे असं निवांत बसण्याचं काम चालू आहे इथं. घे भाजी घ्यायची आणि खाणार आहे ना तू पण. त्याला का त्याला नाही आवडत, मग तो नाही घेणार. भाजी घ्यायची आपल्याला भाजी. हे बघा, आजीच्या पायाला काढते ते मुडपा.
नाही तर मग हे मोठं दाता काय उपयोगाचं नाही. आम्हाला उचललं पाहिजे ना ते.
पाय मुड आपला आहे, त्यामुळे मुडपा काढते ते त्या. हे बघा, जुन्या पद्धती, <laughs> जुन्या पद्धती.
आरडू नका. थोडस आरडणारच.
हे बघा.
मला खोटा करून ठेवा एखादा.
बघ ना, आजीच्या पायाला कसा मुडपा काढते ते.
फरक पडे मला सांगा.
ते बघा.
चालेल ना.
माझ्या पण पायाला काढला होता असा एकदा. माझ्या पण पायाला काढला होता असा एकदा.
असा ना.
काय ते बघा.
ए, जातो का तुला घेऊन?
त्याला चालतं सगळं, त्याला लय गाया म्हशी शेळ्या.
तिच्या पायाला घस.
तर बघा, आम्ही घरी आलेलाचा व्हिडिओ, कारण <clears throat> रात्री आम्हाला खूप उशीर झाला होता, त्यामुळे आम्ही दादूला नको आवाज देऊ, दादूला राहू दे. त्यामुळे आम्ही रात्री काही व्हिडिओ घेतला नाही. हे ना अंशू?
मी उलटी केली.
आणि आमच्या अंशुबाईनं उलट्या पण केलत्या. तिथून आल्यानंतर आम्हाला भूक लागली है ना, मग स्वयंपाकाची गडबड, सगळी गडबड, त्यामुळं आम्ही रात्री व्हिडिओ घेतलाच नाही घरी आल्यावर, है ना? हम्म? हा अंशू, बोल ना. बोलणार नाही. तर आमचा शेताचा व्हिडिओ आहे हा. आम्ही पण पहिलीच वेळेस गेलतो शेतात, शेत बघायला गेलो ना, आम्हाला भाजी खुडायला लावली तिथं. आमचं काही शेत बघणं झालंच नाही, आहे की नाही?
हं? हे बघा, इथं झालंय है ना? बोल. पप्पा कुठे गेले तुझे? हम्म? हे बघ. पप्पा ऑफिसला गेले लगेच आज, है ना? तुझा पाय बरा आहे ना आता?
नाही.
नाही? पायाची पट्टी निघली ना? दाखव बरं, खाली बस. तुझ्या पायाची पट्टी निघली ना सगळी? सगळी पट्टी काढून टाकली ना तू? काल शेतात चालल्यामुळं ते पूर्ण हे झालं. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, पूर्ण जखम आहे ही. हे झालेली पूर्ण पट्टी निघली आहे तिची, झोपेतच पडून गेलेली है ना अंशू? पण बाई म्हणते अजून मोठी पट्टी करायची है ना? हम्म? हम्म? आजीचा पण पाय बरा आहे आज आता, है ना? हां, संध्याकाळी करू मोठी पट्टी, संध्याकाळी करू. डॉक्टर काका आले का मग करायला जाऊ. दवाखान्यात आलेच नाही डॉक्टर काका अजून इथं. पप्पा येतात घरी तोपर्यंत. हं? हो. ए अंशू, तू बघितलं का शेत? आय पिलू, जाऊन दे, ही काही बोलत नाही, ते बदमाशी. आपण बोल म्हणल्यावर बोलणार नाही. तू आज जिट्टू का बरं नाही बांधले? हं? कंटाळा आला ना? आई, आजीलाच चालता येत नाही, आजीच्याच पायाला लागलं. तू आजीलाच म्हणती उचलून घे.
मी जिन्यावर कशी पडली मला कसं लागलं.
कस काय?
ते घेऊन चालले, ते हातातलंच निसटलं खाली.
हळू जायचं ना. एक झालं का एक प्रॉब्लेम चालूच आहे आपल्याला, काय ते प्रॉब्लेम संपतच नाही. चला, माझी चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. फ्लावर, आमच्या इकडं काय फ्लावर, हां, आमच्या इकडं फ्लावर म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात? फ्लावर म्हणजे फुलगोबी. माझ्या माहेरी फुलगोबी म्हणतात, इकडं फ्लावर म्हणतात. ते कधी असं येतं तोंडात, कधी तसं येतं. तर चला, माझी स्वयंपाकाची चालू आहे तयारी. आता मला स्वयंपाक करायचा आहे. देवांश आणि अंशिका दोघं पण गेलेले बाहेर, त्यामुळं मी आता पटकन स्वयंपाक करून घेते. आणि मेन प्रॉब्लेम माझ्या स्वयंपाकाची लवकर तयारी का असती, कारण देवांश पण आणि अंशिका पण दिवसभर झोपत नाही आणि संध्याकाळी खूप गडबड करतात, ते दिवस माळवतात झोपण्याची. त्यामुळं <clears throat> मी लवकर स्वयंपाक करते, जेवण करून ते झोपतात मग दोघं पण 7, 7:30, 8पर्यंत असं असतं. आणि कधी 9, 9:30पर्यंत पण झोपत नाही देवांश पण आणि अंशिका पण, असं असतं. त्यामुळं लवकर स्वयंपाक केलेलाच चांगलं. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि <clears throat> आमचं शेत पण तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि शेतामधून तुम्ही म्हणता का तुम्हाला धान्य पण येतं, तर धान्य जास्त काही नाही, फक्त बाजरी आणि भुईमुगाच्या शेंगा एवढंच येतात आम्हाला, जास्त काही शेतामधून येत नाही. आणि बाजरी ते पण आमच्या आईंना बाजरीची भाकरीच लागते, त्यामुळे आम्ही बाजरी आणतो, नाही तर ते पण आणण्याचं काही हे नाही. तर चला, तुम्ही परत म्हणता का शेतामधून पण तुम्हाला धान्य येतं, तर धान्य इतकंच येतं. चला, व्हिडिओ कसा होता मला नक्की सांगा. सगळ्यांनी काळजी घ्या. आणि व्हिडिओ थोडा छोटा आहे तर थोडं ॲडजस्ट करा. चला, आता मी करते पटकन स्वयंपाक, परत भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओत.